औसायानात गेलेल्या पतसंस्थेतील ठेवी परत देण्याची मागणी. समृद्धी पतसंस्थेच्या अभिकर्त्यांचे निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांना निवेदन. समृद्ध जीवन multi state multipurpose cooperative society शासनाने अनेक वर्षापासून प्रस्तुत पतसंस्था ही औसायानात आणली असून त्यामुळे अभिकर्त्यांनी संकलित केलेले ग्राहकांचे पैसे हे अनेक वर्षांपासून पतसंस्थेत अडकून पडले आहेत. ग्राहक वारंवार अभिकर्त्यांना तगादा लावून पैसे परत देण्याची मागणी विनंती करीत आहेत. मात्र शासनाने प्रस्तुत पतसंस्था औसायानात आणल्यामुळे जमा केलेले पैसे मिळणे दुरापास्त झाले आहे. म्हणून शासनाने या संदर्भात अभिकर्त्यांचे होत असलेले हाल व त्यांच्याशी होत असलेली झटापट बघता हे पैसे त्वरित देण्याची मागणी आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील यांना निवेदनाद्वारे अभिकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, विकास रामटेके. समृद्ध जीवन multistate multipurpose cooperative society ही समृद्ध जीवन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी सन दोन हजार चौदाला अवसायनात गेल्यामुळे हे जे सगळं I M E म्हणजे अभिकर्ता लोक आहेत, आम्ही इथं जमलेले आहोत निवेदन देण्याकरता. आम्ही उपजिल्हाधिकारी निवासी यांना अ, एक तक्रारीचं एक निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने जे आमची अवसायनात गेलेली जी बँक आहे, जी सोसायटी आहे, त्याच्यामध्ये जो अडकलेला पैसा आहे तो पैसा लवकरात लवकर मिळावा आणि जे अभिकर्ता आहेत, जे स सामूहिकरित्या आम्ही जो निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला आमचं हेच विनंती आहे की अ, याच्यावर विनंतीपूर्वक आणि सक्त कारवाई करण्यात यावी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आणि शासनाने पुढाकार घेऊन या सगळ्या अ, अभिकर्ता आणि जे इन्व्हेस्टर आहेत, ज्यांनी पैसे भरलेले आहेत, त्यांचा पैसा मिळावा याकरता सगळं अभिकर्ता इथं जमलेले आहोत आणि आमची विनंती मान्य करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, जे इन्व्हेस्टर आहेत त्यांना सगळ्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती.